श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. बाळ,तू हार मानू नकोस,मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, स्वामी भक्तांना सांगतात, बाळ,तू हार मानू नकोस,मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे वाक्य एखाद्या आईप्रमाणे आपल्याला आधार देणारे आहे. पण हे शब्द श्री स्वामी समर्थांच्या आहेत, जे केवळ शब्द नसून एका भक्ताच्या जीवनातील शक्तीचा स्रोत बनतात. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर ते चालते बोलते दैवत होते, जे भक्तांच्या दुःखात सगळं काही विसरून उभे राहत होते. तर स्वामी भक्तांनो, जीवनात प्रत्येकावर संकट येतात. कधी अपमान, कधी प्रियजनांनी सोडून जाणं, तर कधी मनातली असहायता. अशा वेळी आपलं मन कमकुवत होतं, आपला विश्वास ढळतो आणि असं वाटतं की आता आपल्यातून नाही होणार. पण मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्या कानात हळूच सांगतात, बाळ,हार मानू नकोस,मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, स्वामींचे हे वाक्य आपल्याला उठून उभं करतं, कारण हे शब्द कोणाच्याही नव्हे तर त्या महापुरुषाचे आहेत, ज्यांच्या कृपेने लाखो लोकांचे आयुष्य बदलले आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीचा खरा अर्थ हाच आहे, जेव्हा सर्व मार्ग बंद वाटतात तेव्हा स्वामींचा मार्ग उघडतो. तर स्वामी भक्तांनो, स्वामींचा भक्तांना आधार कसा असतो? तर स्वामी समर्थ कधीही भक्ताला एकटं सोडत नाही. तुम्ही जरी विसरलात तरी ते तुम्हाला विसरत नाहीत. तुम्ही रडता, हताश होता, प्रश्न विचारता, का हे सगळं माझ्याबरोबर होतंय? त्यावर स्वामींचं उत्तर एकच असतं, बाळ,मी पाहतोय, तू फक्त चालत राहा. तर मित्रांनो, कधी आपल्याला वाटतं की प्रार्थना ऐकली जात नाही, पण खरे भक्त जाणतात, स्वामी लगेच उत्तर देत नाहीत, पण योग्य वेळी ती कृपा ओघाने येते. आणि ती कृपा इतकी मोठी असते की मागच्या सर्व वेदना विसरून जातो. तर मित्रांनो, भक्ताने काय करावं? तर शांत राहावं, स्वामींवर विश्वास ठेवावा. संकट आली तरी स्वामी पाहत आहेत ही भावना ठेवावी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निरंतर जप करावा. जप केल्याने या मंत्राचा उच्चार मनशांती देतो आणि अंतरात्म्याशी नातं घट्ट करतं. दुसऱ्यांना आधार द्यावा. आपल्यावर कृपा होण्यासाठी आपल्याने दुसऱ्यांना दिलासा द्यावा. तर मित्रांनो, हे वाक्य केवळ दिलासादायक नाही, ते जीवन बदलणारं आहे. बाळ, हार मानू नकोस,मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याचं स्मरण ठेवून जो पुढे चालतो त्याचा मार्ग स्वामींचे आशीर्वाद फुलवतात. संकट दूर जातात, योग्य वेळ येते आणि आयुष्याला नवी दिशा मिळते. आपण केवळ चालत राहायचं, कारण मागे कोण उभा आहे? स्वतः श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, शेवटी एवढंच, स्वामींवर विश्वास ठेवा. संकट ही परीक्षा आहे, पण यश ही स्वामींची भेट आहे. म्हणून बाळ, हार मानू नकोस. श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.